भारतीय जनता पार्टीमधला सर्वात महत्त्वाचा प्रवेश आज होता. माझ्या व्यापारी बंधूंनी आज या ठिकाणी फलटण शहरातले सर्व व्यापारी बंधूंनी आज महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायचा घेतला. नेहमी समर्थन द्यायचे, मतदान द्यायचे, पण आज उघड पुढे येऊन सर्वांनी भारतीय जनता पार्टीत सामील होण्याचा जो निर्णय घेतलाय, त्याच्यामुळे शहराला आणि निश्चितपणे या भारतीय जनता पार्टीला ताकद मिळणार आहे. शहराच्या राजकारणाला, शहराच्या प्रगतीला याच्यामुळे आज कलाटणी मिळाल्यास जमा आहे, असं मी नम्रपणे या ठिकाणी नमूद करतो. वडुजकर शेठ असतील, गांधी असतील, दोशी असतील आणि सर्व शहा, या महत्वाच्या ज्या 10 फॅमिली आहेत, या 10च्या 10 कुटुंबांचा आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय. मला अत्याधिक आनंद या ठिकाणी होत आहे आणि मी संपूर्ण या ठिकाणी व्यापारी बंधूंच्या पाठीमागे आहे आणि येणाऱ्या 3 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये व्यापाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, जे त्यांच्या आमच्याकडून अपेक्षित आहे, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि मी मानावे तेवढे धन्यवाद या ठिकाणी कमी आहेत. मी सर्वांना जी ताकद या ठिकाणी दिली, माझ्या भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत. भगिनींनी आज मला ओवाळलं आणि समर्थनात त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर बाहेर पडतोय. हा अत्याधिक आनंदाचा क्षण आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.